महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यासाठी जेमतेम 15 दिवसांचा कालावधी असताना एका घटनेनं खळबळ उडाली आहे. बदलापूरच्या 4 वर्षांच्या चिमुकलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आलाय. या एन्काउंटर नंतर राज्याच्या राजकारणात भूकंप झालाय. खरं तर बदलापूरमध्ये चिमुकलींवर झालेल्या अत्याचारानंतर तब्बल 10 तास अनेक पालकांनी, सामान्य नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्टेशनवर ठिय्या मांडला होता. अक्षय शिंदेला फाशी द्या अशी मागणी जोरदारपणे लावून धरली जात होती. लोक एका शब्दाने ऐकायला तयार नव्हती. त्यावेळी पोलीस अधिकारी, मंत्री गिरीश महाजन या सगळ्यांनी लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण सगळे प्रयत्न फोल गेले. अखेर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून लोकांना तिथनं हटवलं होतं. पण या सगळ्या प्रकरणानंतर महायुती सरकार पुरतं डॅमेज झालं होतं. महाराष्ट्रात महिलांवर वाढते अत्याचार, मुली शाळेतही सुरक्षित नाहीत का, असे प्रश्न गावागावात कट्ट्या कट्ट्यावर विचारले जात होते. विरोधकांनी तर हा मुद्दा जोरदारपणे लावून धरला होता. अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचेच राजीनामे मागितले जात होते. पण काल मुंब्रा बायपासवर रिमांडसाठी अक्षय शिंदेला घेऊन जात असताना स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला. गेल्या काही दिवसात शेतकऱ्यांचा रोष, मराठा आंदोलन, धार्मिक तेढ निर्माण करणारी सत्ताधारी आमदारांची विधानं यामुळे राज्यातलं वातावरण महायुती सरकारच्या विरोधात असल्याचं चित्र होतं. आता मात्र बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ एन्काउंटर केला. या एन्काउंटरमुळे सरकार हे आम्ही राज्यामध्ये लाडकी आणि सुरक्षित बहीण देणार असल्याचं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतंय असं म्हटलं जातंय. आगामी काळामध्ये याचा महायुती सरकारला फायदा होईल अशाही चर्चा होत आहेत. त्यामुळेच या एका एन्काउंटरने राज्याचं राजकारण बदलणार का, विधानसभेत महायुतीला फायदा होणार का, या सगळ्याची माहिती या व्हिडिओतनं घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. एका एन्काउंटरने राजकारण बदलणारी पहिली गोष्ट घडू शकते ती म्हणजे एकनाथ शिंदेंचा योगी पॅटर्न म्हणून लोकांकडनं प्रतिक्रिया येऊ शकतात. खरं तर बदलापूरची घटना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं होम ग्राउंड असलेल्या ठाणे जिल्ह्यात घडली होती. त्यामुळं या प्रकरणावरनं मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जात होतं. बदलापूरच्या घटनेआधी शिळफाटा इथं अक्षता म्हात्रे नावाच्या विवाहित महिलेवर सुद्धा एका मंदिरात अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. मंदिरातल्या सेवेकरांनी हा खून केला होता. अक्षता म्हात्रे प्रकरणानंतर बदलापूरची घटना उघडकीस आल्यानं मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात महिला सुरक्षित नाहीयेत अशा प्रकारचं नरेटिव्ह राज्यभरात विरोधकांकडनं मांडलं जात होतं. या नरेटिव्हचा वापर विरोधकांकडनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला काउंटर म्हणून सुद्धा केला जात होता. राज्यामध्ये जिथं जिथं महायुतीकडनं लाडकी बहीण योजनेचा प्रचार केला जात होता तिथं सुद्धा महिला सुरक्षेवरनं विरोधकांच्या टार्गेटवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एकूणच या सगळ्या प्रकरणांवरनं महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे बॅकफुटला गेल्याचं चित्र होतं. पण आता अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमुळे मुख्यमंत्र्यांची इमेज उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथ यांचा पॅटर्न राबवणारी म्हणून प्रचलित होऊ शकते. योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशात माफिया राज संपवताना एन्काउंटर ते बुलडोझर पॅटर्न राबवला होता.
त्याचंच अनुकरण शिंदे करत असून अत्याचारांना इथं जागा नाही हे दाखवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करत असल्याचं लोक बोलताना दिसतायत. दुसरीकडं आम्ही केवळ महिलांना पैसे देत नाही तर त्यांची सुरक्षाही करतो अशा प्रकारचा मेसेज या एन्काउंटर मधनं दिला जाऊ शकतो. दुसरीकडं या घटनेनंतर लगेचच शिंदेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जात जखमी पोलीस ऑफिसर निलेश मोरे यांची भेट घेतली आणि शिंदेच्या शिवसेनेकडनं आम्ही पोलिसांच्या पाठीशी असल्याचा मेसेज देण्याचा प्रयत्न झाला. साहजिकच याचा फायदा मुख्यमंत्र्यांना इथं अत्याचार करणाऱ्यांना सोडलं जात नाही आणि पोलीस यंत्रणेच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहतो असा मेसेज देण्यासाठी होऊ शकतो. राजकारण बदलणारी दुसरी गोष्ट होऊ शकते ती म्हणजे लाडकी बहीण योजना ही आर्थिक सक्षम करणारी तर अत्याचार करणाऱ्यांना शिक्षा हे नरेटिव्ह जाऊ शकतं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारनं महिला मतदारांना खुश करण्यासाठी मोठी घोषणा केली. महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी ही योजना आणल्याचं सरकारचं म्हणणं होतं. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधत सरकारनं 2 महिन्यांचे हप्तेही दिले, पण विरोधकांनी ही योजना फक्त रेवडी म्हणत जोरदार टीका केली. शरद पवारांनी सुद्धा या योजनेवरनं सरकारला टार्गेट केलं होतं. महिलांना थेटपणे पैसे देण्याऐवजी महिलांच्या सुरक्षिततेवर भर दिला पाहिजे, त्यांची सुरक्षितता आणि सन्मान राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं पवारांनी म्हटलं होतं. एकीकडं सरकारकडनं लाडकी बहीण योजनेचा प्रचार सुरू असताना शिळफाटा, उरण, बदलापूर, पुणे, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणांवरनं महिला अत्याचाराच्या आणि हत्येच्या घटना समोर येत होत्या. त्यामुळं सरकारवर जोरदार टीका केली जात होती. पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. आरोपीला सरकारचं अभय असल्याचं नरेटिव्ह राज्यात मांडलं जात होतं. पण या एन्काउंटरमुळे सरकार महिलांची सुरक्षाही करू आणि त्यांचं आर्थिक सक्षमीकरण सुद्धा करू अशा प्रकारचं नरेटिव्ह मांडू शकतं. महिला असुरक्षिततेच्या मुद्द्यावरनं महाविकास आघाडीनं जे वातावरण राज्यामध्ये तयार केलं होतं ते वातावरण फिरवण्यासाठी यामुळे विधानसभेला सरकारला मदत होऊ शकते असं म्हटलं जात आहे. आता या सगळ्यात होणारी तिसरी गोष्ट सांगता येईल ती म्हणजे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांवर होणारे आरोप मागे पडू शकतात. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेला गोळीबार, पुण्यातील ड्रग्ज प्रकरण, पोर्शे कार अपघात प्रकरण या सगळ्यामध्ये आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी मदत केल्याचा आरोप, सत्तेतील आमदारांचे धार्मिक तेढ होतील अशी विधानं करणं या सगळ्या कारणांमुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विरोधकांनी आजवर सडकून टीका केली आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनल्यानं देवेंद्र फडणवीस आजवरचे सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री आहेत म्हणून सुप्रिया सुळेंनी त्यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यातच मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जमुळे देवेंद्र फडणवीस मराठा समाजाकडून कायमच टीकेचे धनी झालेले आहेत. आता सुद्धा बदलापूर अत्याचारानंतर पीडितेच्या कुटुंबाला पोलिसांनी त्रास दिला. महिला पोलीस अधिकाऱ्याने तक्रार न घेता गर्भवती असलेल्या पीडितेच्या आईला ताटकळत ठेवलं. हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यावर त्या पोलीस अधिकाऱ्याची फक्त बदली करण्यात आली. तसंच त्या शाळेचे संस्थाचालक पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत. मालवणमधल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर जयदीप आपटे सुद्धा फरार होता. यासह अनेक प्रकरणांमुळे गृहमंत्री म्हणून फडणवीसांना कायमच लक्ष्य करण्यात आलंय. आता बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय. विरोधकांनी यावरती संशय व्यक्त केल्यानं या घटनेची चौकशी करण्यात येणार असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या एन्काउंटर प्रकरणामुळे फडणवीसांवर होणारा निष्क्रियतेचा आरोप मागे पडण्याची शक्यता आहे. तसंच या प्रकरणाचा विधानसभेच्या प्रचारात हा एन्काउंटरचा मुद्दा महायुतीकडनं वापरून वातावरण फिरवण्याचा प्रयत्नही होऊ शकतो. पण या एन्काउंटरवर विरोधकांनी आता संशय व्यक्त केल्यानं देवेंद्र फडणवीस कदाचित आरोपीच्या पिंजऱ्यात सुद्धा उभे केले जाऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. आता या एन्काउंटरमुळे राजकारण बदलू शकतं अशी चौथी गोष्ट घडू शकते, ती म्हणजे प्रचारातले सगळे मुद्दे बाजूला पडण्याची शक्यता. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला की त्यानं स्वतःवरती गोळ्या झाडून घेतल्या हे पोलीस तपासात निष्पन्न होईलच. पण या घटनेमुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातले सगळे मुद्दे आता एका बाजूला पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागच्या काही दिवसात महिला अत्याचारासह राजकोट येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण, मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण यावरनं सरकारला घेरलं जात होतं. मनोज जरांगे सुद्धा मागच्या 6 दिवसांपासून उपोषण करतायत, त्यामुळे मराठा समाज सरकारच्या विरोधात जाताना दिसतोय. सरकारकडनं हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी शासकीय पातळीवरती हालचाली सुरू करण्यात आल्या, तरी सुद्धा मराठा समाजाचा सरकारच्या विरोधातला रोष कमी होताना दिसत नाहीये. पंढरपुरात सुद्धा धनगर बांधवांकडनं आंदोलन केलं जात आहे, त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी आणि यानंतर राज्यामध्ये धनगर विरुद्ध आदिवासी असा नवा वाद बघायला मिळतोय. या सगळ्या मुद्द्यांवरनं महायुती सरकार बॅकफुटला गेल्याचं चित्र आहे. जरांगे फॅक्टरचा लोकसभेला फटका बसला होता, त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न कसा सोडवायचा असा मोठा प्रश्न सरकारच्या समोर आहे. असं असताना आता अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणामुळे प्रचारातले हे सगळे मुद्दे बाजूला पडू शकतात. ज्या पद्धतीनं लोकसभेला संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे बाकी सगळे मुद्दे हायलाइट झाले नव्हते, तशाच पद्धतीनं यावेळी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा मुद्दा हा राज्याच्या विधानसभेला चर्चेच्या केंद्रस्थानी येऊ शकतो आणि त्यावरूनच महायुती सरकार आपला प्रचार रेटू शकतो असं म्हटलं जात आहे. आता यामधली पाचवी गोष्ट म्हणजे विरोधक जरी टीका करत असले तरी सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया वेगळ्या आहेत. अक्षय शिंदेनं 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार केल्याचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळलेली. 12 आणि 13 ऑगस्टला घडलेल्या या घटनेनंतर 16 ऑगस्टच्या रात्री गुन्हा नोंदवून घेण्यात आला आणि 17 ऑगस्टला त्याला अटक करण्यात आली. पण 20 ऑगस्टला या प्रकरणात चिडलेला हजारो लोकांचा संतप्त जमाव बदलापूरच्या स्थानकावर जमला. तब्बल 10 तास अक्षय शिंदेला फाशी द्या या घोषणेनं परिसर घुमत होता.
थोडक्यात चिमुरडीवर अत्याचार, त्यातही शाळेत झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणानं पालकांसह सामान्य माणसं सुद्धा हादरली होती आणि त्यांचा राग अनावर झाला होता. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काल झालेल्या एन्काउंटरमुळे लोकांमध्ये अत्याचाराला शिक्षा मिळाली अशी भावना असल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडं हा एन्काउंटर घडवून आणण्यात आला, कायदा आणि सुव्यवस्था चव्हाट्यावर आली, हे पोलिसांचं अपयश आहे. अक्षय शिंदेची हत्या करण्यात आली, गाडीमध्ये एन्काउंटर होतो का, त्याच्याकडे बंदूक गेलीच कशी, असे आरोप आणि प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत. पण या सगळ्यात अक्षय शिंदे सारख्या नराधमाला फाशी नाही, पण त्याचा एन्काउंटर पोलिसांनी केलाय अशी भावना लोकांमधनं व्यक्त होताना दिसतीये. बदलापूरमध्ये तर काल लोकांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. आज बदलापूर स्टेशनवर लोकांनी लाडू वाटले आणि शिंदे सरकारचं कौतुक केलं. त्यामुळं राजकारण वेगळ्या पातळीवर होत असलं तरी सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया या अक्षय शिंदेला या ठिकाणी शिक्षा मिळाली अशा पद्धतीनं येताना दिसतात. एकंदरच अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमुळे राज्याच्या राजकारणात पुढच्या काही दिवसात हा मुद्दा चर्चेच्या केंद्रस्थानी राहण्याची शक्यता आहे. आता या सगळ्याचा महायुती सरकारला फायदा होतो की तोटा हे विधानसभेत आपल्याला कळणारच आहे. पण या सगळ्या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.